नाव छोटं आहे परंतु काम प्रचंड मोठं आहे. आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्याच आशीर्वादाने या संप्रदायामध्ये, या संप्रदायाच्यासाठी आपण काय काय करू शकतो या दृष्टिकोनातून कार्य करण्याचा प्रयत्न करतात. माऊली, मी स्वतःला भाग्यवान समजतो. कार्यक्रमाची सुरुवात आपण नाशिकमध्ये केली, तिथं पण आपलं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली आणि आज समारोपाच्या काल्याच्या कीर्तनालाही मला उपस्थित राहण्याची संधी. आपण बघितलं असेल, नाशिकला कुंभमेळा तर 2027 मध्ये होणार आहे, परंतु आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून 2027ची झलक आपल्या नाशिकच्या कार्यक्रमामध्येच तुम्ही त्या ठिकाणी दिलेली होती. प्रचंड समाज त्याही कार्यक्रमाला उपस्थित होता आणि आज पाऊस, चिखल, वारकरी बांधव म्हणजेच वाटकरी बांधव आहे आणि म्हणून या चिखलात पण वाट काढत आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आला. खरं म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आज आमदार महोदय पण इकडे आहेतच, परंतु सचिव महोदय पण आम्ही या कार्यक्रमाच्यासाठी खास तुमचे आशीर्वाद घेण्याच्यासाठी उपस्थित आहोत. आपण बघितलं असेल की उदयजी सामंत साहेब पण येऊन गेलेत. आपण बघितलं असेल पंढरपूरच्या आषाढीची तयारी, एक मुख्यमंत्री पातळीवरचं नेतृत्व, अगदी भक्तगणांच्यासाठी ज्या शौचालयांची व्यवस्था केलेली आहे ते शौचालय पण व्यवस्थित आहेत की नाही ते उघडून पाहणारं नेतृत्व आपल्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि त्यांच्याच आदेशानुसार आपण बघितलं असेल माऊली, आपण मला वाटतं की एक 3-4 वर्षापूर्वी आषाढी एकादशीची तयारी करत असताना ज्या सुनील देवरे माऊलींचं तुम्ही नाव घेतलं, आमचा एक वारकरी आहे, तर त्या व्हीसीवरून तत्कालीन मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही विनंती केली की या आषाढी एकादशीला जी वारकरी वाहन घेऊन येतात त्या वाहनांना टोलमधनं सूट मिळाली पाहिजे. मला वाटतं की क्षणाचाही विलंब न करता तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी ते आदेश काढले आणि तीच परंपरा अगदी वारीमध्ये जर कुठे दुर्दैवाने एखाद्या वारकरी आमच्या बांधवाचं काही गालबोट लागलं तर त्याच्या कुटुंबाची सुद्धा जबाबदारी घेण्याचा निर्णय माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याच काळात केलेला. मला वाटतं की काही दुर्घटना झालेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये 30 वारकरी महोदयांना 1.5 कोटी रुपये देण्याचाही त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे. मला वाटतं की मी वेळेचं भान ठेवतो. तुम्ही कीर्तनामध्ये भोवरा हुतुतू
लमनीन लमनीन.
लमानी, तर त्या विषयांकडे आता आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन जाणार आहोत.
वा, शिक्षण मंत्री.
विटी दांडू, कबड्डी, कुस्ती या विषयांकडे आपल्याला विद्यार्थ्यांना न्यावं लागणार आहे. या कार्यक्रमाचं औचित्य साधत माऊली, आम्ही राजकारणातले लोक आहोत, आम्ही स्वार्थी आहोत आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे, आपल्या घरातली जी लहान मुलं आहेत, नातवंड आहेत, त्यांच्याशी तुम्ही दररोज अर्धा तास चर्चा करा. आई वडिलांना पण माझी विनंती आहे की आपल्या लहान मुलांशी दररोज सायंकाळी अर्धा तास बोला की बाबा आज तुला शाळेत काय शिकवलं, तुला काय अडचण आली का? माऊली, माझी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती असणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला मानणारा एक वर्ग आहे, आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, जेवढा हा सप्ताह आपले मंदिर महत्वाचे आहे आणि संत जगद्गुरु महाराजांनी पण आपल्याला, ज्ञानेश्वर माऊलींनी पण, तुकाराम महाराजांनी पण आपल्याला तेच आशीर्वाद दिलेले आहेत की आपल्या आपल्या गावातल्या शाळा ती पण एक छोटीशी मंदिरच आहे, त्या मंदिरांकडे तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आणि म्हणून आपल्या आपल्या गावातल्या ज्या शाळा आहेत त्या शाळेंना आपले आशीर्वाद असू द्या आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मार्गदर्शनासाठी जे काही महानुभाव आहेत त्यांच्याशी आम्ही आमदार महोदय आम्ही सर्वजण आपल्याला भेटून विनंती करणार आहोत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आदेश आहेत, तुम्हाला मानणारा, तुमच्या एका शब्दाला किंमत देणारा एक मोठा वर्ग आहे आणि म्हणून तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या आदेशाची त्या ठिकाणी नितांतपणे आवश्यकता असणार आहे. मी आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, तुमचं सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम मला वाटतं की एक कार्यकर्ता म्हणून मला पण या ठिकाणी शिकायला मिळालेला आहे. भविष्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्या आगमनाची आम्ही त्या ठिकाणी वाट पाहू, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये शालेय अभ्यासक्रमामध्ये आपले जे संत साहित्य आहे ते पण या कारंजा.